नमस्कार मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग हा गावाकडची जत्रा कशा प्रकारे साजरी होते ती मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, जत्रेला जाण्या अगोदर प्रत्येक गावामध्ये गावची मानाची काठी सजवली जाते. सर्वप्रथम काठी कशा प्रकारे सजवली जाते ते पाहूया. तर मित्रांनो, बघू शकता अशा प्रकारे काठी सजवायला सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम इथे मोर पिसारे आणि पांढऱ्या रंगाची पगडी बांधताना दिसून येते. तर अशा प्रकारे काठीला सजवायला सुरुवात झाली आहे.
आता मी पुरा करून आला.
पुरा करून ते काठी सजवायची, पुरा करून ते मेहरबानी सांगते तिथे दुसरी पण नाही घे.
तर बघता बघता पगडी बांधून झाली आहे. त्यानंतर काठीला लाल रंगाची पगडी बांधायला घेणार आहोत. तर मित्रांनो, आता लाल रंगाची पगडी बांधायला घेतली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे काठीला पगडी बांधतात. तर काठीला अर्धी पगडी बांधून झाली आहे. लाल रंगाची पगडी बांधून झाली आहे. आता हिरव्या रंगाची पगडी बांधायला घेणार आहोत. आता शेवटची पगडी बांधायला घेतली आहे ती म्हणजे हिरव्या रंगाची. ही पगडी शेवटची आहे. त्यानंतर फराले बांधायला घेणार आहोत. हिरव्या रंगाची पगडी बांधून झाल्यानंतर फराले बांधायला घेणार आहोत. तर मित्रांनो, काठीला पहिलाच फराला बांधायला घेतला आहे. तर दुसरा भगव्या रंगाचा फराला बांधायला घेतला आहे. तर बघू शकता तोही बांधून झाला आहे. तर तिसरा फराला हा हिरव्या रंगाचा बांधायला घेतला आहोत. तर आता पिवळ्या रंगाचा फराला बांधताना दिसून येतोय. तर आता हा शेवटचा फराला बांधायला घेतला आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे बांधत आहेत ते.
त्यानंतर काठीला घुंगरू बांधायला घेणार आहोत. तर आता घुंगरू बांधत आहोत. काठीला दोन साईडने दोन शेरे बांधत आहोत, कारण काठीचा तोल सांभाळायला दोन शेरे लागतात. तर बघा, चांगल्या प्रकारे काठीला सजवलेली आहे. आता काठी खाली नेत आहोत उभी करण्यासाठी. तर आता सर्व मिळून काठीला उभी करत आहोत, कारण काठी नाचवण्यासाठी. मित्रांनो, घुंगरांचा हाच आवाज ऐकण्यासाठी कोकणी माणसाला वर्षभर वाट पाहावी लागते. कधी एकदाचा हा सण येतोय आणि कधी मी हातात घेऊन काठी नाचवतोय असं प्रत्येक कोकणी माणसाला वाटत असतो. थोडा वेळ काठी नाचून बांधत आहोत. मित्रांनो, सगळी तयारी झाल्यानंतर जत्रेला जायला निघालो. ही काठी आता आम्ही देवळामध्ये घेऊन जाणार आहोत. जत्रेला जाण्या अगोदर काठीची आणि देवाची भेट करून द्यावी लागते, त्यामुळे आम्ही काठी देवळात घेऊन जातोय. मित्रांनो, आता काठी आम्ही देवळामध्ये आणली आहे. आता देवाची भेट करून देणार आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे काठीची आणि देवाची भेट करून द्यायला लागते.
मित्रांनो, सर्व विधी झाल्यावर ही काठी आता होलीभोवती 5 फेऱ्या नाचवली जाते. हे सर्व झाल्यानंतर आम्ही म्हसळ्याला जायला निघालो. आता आम्ही काठी घेऊन म्हसळा फाट्यावर पोचलोय.
आत्ता आम्ही काठी उचलतोय, कारण म्हसल्यातील मानाची काठी आहे ती येणार आहे आमच्या काठीला भेट देण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे दोन काठ्यांची भेट करून दिली जाते. तर मित्रांनो, देवळाच्या आतमध्ये जाण्यासाठी आता प्रवेश करत आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे आपली काठी धावीर देवाच्या मंदिराजवळ आली आहे. तर आता आपण आपली काठी उभी करत आहोत. तर मित्रांनो, आपली मानाची काठी नाचवण्यासाठी खूप गर्दी होते आणि खूप लोक येऊन आपल्या काठीची नाचवण्याची मजा घेत असतात. तर बघू शकता, खूप गर्दी आहे आपल्या काठीजवळ. आता मंदिरामध्ये आलो तरी पण खूप लोक आपले काठी नाचवत आहेत, बघू शकता तुम्ही.
तर इथं सर्व गावांचे काटे बांधलेले आहेत. इथेच आपली पण काठी बांधली आहे. जत्रेत मित्रांसोबत जत्रेची मजा घेत आहोत. आता बघूया पुढे कोणते कोणते स्टॉल आणि दुकानं लागलेत ते. तर इथे मिठाईचं दुकान आहे आणि इथे गाड्या वगैरे आहेत लहान मुलांसाठी आणि या साईडला मिठाईची गाडी आहे. आता आम्ही आमची काठी सोडत आहोत, कारण आता आम्ही काठी घेऊन घरी जाणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे म्हसळ्यातील जत्रा संपन्न झाली आहे. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.